जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये मदत देण्याकरिता एक शासन निर्णय निर्गमित केलेला होता आणि विशेष बाब म्हणजे त्यानुसार आता शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये इतकी मदत वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. मग शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशा प्रकारे आलेले आहे की राज्य सरकारने एक शासन निर्णय निर्गमित केलेला होता आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत, म्हणजेच की शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत देण्याकरिता हा शासन निर्णय काढण्यात आलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, आता याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी, ई भूमी महानोंदणी पोर्टल इत्यादी पोर्टलवर पाहणीद्वारे खातरजमा करून तसेच वन जमिनी, देवस्थान जमिनी व शेती महामंडळाच्या जमिनीसंदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणी घेतल्या आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना, म्हणजेच की धान विक्री केली असो किंवा नसो, त्यांच्या जमिनीचा सातबारा उतार्यावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आचारसंहिता सुरू असली तरी ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट रोजचे रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.